नमस्कार मंडळी, न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता फिक्स बाजार उठणार, शिंदे तरणार की बुडणार हीच वेळ सांगणार. राज्याच्या राजकारणामध्ये Eknath Shinde की ठाकरे हे ठरवण्याची वेळ होती. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आणि विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस शिंदेंनी सत्तावन्न आमदार निवडून आणले, तर तिकडे लोकसभेला ठाकरेंनी दहा खासदार निवडून आणले. बरोबरीची लढत झाली, विधानसभेला गाडी फसली, पण खरी लढत या नगरपरिषदांच्या निवडणुकांच्या माध्यमातून होणार आहे. नगर विकास खातं एकनाथ शिंदेंकडे, ती पावर एकनाथ शिंदेकडे, सत्तावन्न आमदार त्यांच्याकडे राहिलेत, माजी मुख्यमंत्री ते राहिले. या सगळ्या बेसवर जर आज भाजपाने शिंदेंना डुबवलं तर ते कायमचे डुबतील आणि जर वाचवलं तर कायमचे वाचतील, कारण सध्याच्या घडीला राज्यातील राजकारणाचा जो संघर्ष आहे तो शिंदे विरुद्ध फडनवीस असाच आहे. त्यामुळं सामनामध्ये जे काही लिहून आले त्यावरती विचार करण्याची गरज आहे. ऐकायचं, महाराष्ट्रामध्ये सध्या जे काही नाराजी महानाट्य चालू आहे ते गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीतील त्यांचे पक्षप्रमुख अमित शहा यांना भेटले आणि त्यांनी मुख्यमंत्री फडनवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची तक्रार केली. हे लोक आमचा पक्ष फोडतायत, चव्हाण पैशांचा वापर करून आमचे पदाधिकारी विकत घेतायत, हे आम्ही सहन करणार नाही. शिंदे यांच्या या तक्रारीवर अमित शहा फसकन हसले. शिंदे यांनी विचारलं, साहेब आप क्यों हस रहे हो? यावर शहा म्हणाले, कोण कोणाचा पक्ष फोडत आहे? मुळात तुमचा पक्ष हा आम्ही भाजपाने फोडाफोडी करून बनवला. तुम्ही फुटलात, आम्ही त्याला पक्ष म्हणून मान्यता दिली, म्हणून तुम्ही पक्ष वगैरे भाषा वापरतात. तुमचा जो काही पक्ष आहे तो भाजपाची उपशाखा आहे. ठाकरे गटाने म्हटलंय की अमित शहा आणि शिंदे यांच्यातील भेटीवेळी अमित शहांनी म्हटलंय, शिंदेजी आप क्रिनोलॉजी समज लीजिए, पैसे बाटून माणसे फोडण्या तुमचा हातखंडा आहे. चव्हाण ते करत असतील तर वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. आप मुंबई जाओ और रवींद्र चव्हाण के साथ बैठकर चाय पियो. उगाच फालतू तक्रारी घेऊन दिल्लीकडे येऊ नका. शहा आणि शिंदे यांच्यामधला हा संवाद मनोरंजक आहे. आता शिंदे म्हणतायत त्यांची दिल्लीवारी यशस्वी झाली आणि आपला सन्मान राखण्याचा शब्द अमित शहांनी दिलाय, ही शिंदे यांची बतावणी आहे. शिंदे यांचे महाराष्ट्रात मुख्यमंत्री फडनवीस यांच्यासोबत जमत नाहीये. अजित पवारांबरोबर त्यांचा वाद आहे. त्यात गणेश नाईक आणि रवींद्र चव्हाण या दोघांनी शिंदे गटाला त्यांच्या अवकातीवर आणलंय. ठाण्यात संजय केळकरांसारखे भाजपचे जुने जाणते नेते शिंदेंना हिंग लावून विचारायला तयार नाहीत. भाजपनं आता स्वबळाचा नारा दिला व जिथे शिंदे यांचे आमदार निवडून आले तिथे इतर पक्षाची ताकदीची माणसं आपल्या पक्षात घेतली, म्हणजे पुढील विधानसभेला भाजपा स्वतंत्र लढणार हे नक्की. भाजपने एक पक्ष निर्माण केला आणि त्याला संपवण्याची तयारी सुरू केली आहे. शिंदे गटातले किमान पस्तीस आमदार भाजपत प्रवेश करतील हे स्पष्ट झालेलं आहे. भाजपनं ऑपरेशन लोटस करून बाळासाहेब ठाकरे यांची मूळ शिवसेना फोडली. त्या फुटीचे सूत्रधार हेच शिंदे होते. आता दुसऱ्या ऑपरेशन लोटसमध्ये शिंदे गटावरच घाव घालणं हे सुरू आहे. हा सगळा काही मजकूर हा सामनामध्ये छापून आलाय. बरं, प्रश्न असा तयार होतो की जे काही सामनामध्ये छापून आलंय ते विरोधकांनी केलेली बतावणी म्हणून सोडूनही देऊया, पण यापेक्षा वेगळी काही एकनाथ शिंदेची परिस्थिती आहे का? सोलापूर, नंदुरबार, अहिल्यानगर, ठाणे, डोंबिवली, पुणे, कल्याण सगळं काही जे आहे ते भाजपनं हायजॅक केलंय.
आणि जिथं भाजप नाही तिथं अजित पवारांचा पक्ष आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला युती म्हणून स्थानिक लेवलवरती कोणीही सामावून घ्यायला तयार नाहीत. भाजप आणि शिंदे जे जुने मित्र होते, आता तेही एकमेकांचे या नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये शत्रू होऊन बसलेत. या सगळ्या गोष्टींमध्ये आत्ताचीच ही वेळ आहे की जी वेळ ठरवणार आहे की शिंदे तरतील की बुडतील. जर आत्ताच्या घडीला आपल्याला सरळ सरळ दिसतंय की भाजप विरुद्ध Eknath Shinde ही लढाई सुरू आहे, आता या लढाईमध्ये जर शिंदे जिंकले तर शिंदे शेवटपर्यंत टिकतील, नाहीतर पुढच्या निवडणुकांपर्यंत ते संपवले गेले असतील असं म्हणायला स्कोप उरतो. तुम्ही या सगळ्या घडामोडींकडे कसं पाहता? आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की Eknath Shinde यांना मुळात नगर विकास खातंसुद्धा झटापटी करूनच मिळावं लागलं होतं. आता सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांनी कॅ कॅबिनेटवरती बहिष्कार घालणं असो, दुसऱ्या दिवशी अमित शहांना भेटणं असो, तिसऱ्या दिवशी वेगवेगळ्या गोष्टींवरती बोलणं असो, या सगळ्या गोष्टी सांगतात की जी अवस्था सांगोल्यामध्ये शहाजी बापूंची झालेली आहे तीच अवस्था अनेक ठिकाणी वेगवेगळ्या आमदारांना मंत्र्यांची झालेली आहे. संजय शिरसाटांचं छत्रपती संभाजीनगरमधील विधान आठवतंय? आत्ता गेल्या काही दिवसांपूर्वीच हे विधान, पैसा वाटून तुम्हाला असं वाटत असेल आम्हीच वरचा ट्याव, आमची वरती सत्ता आहे, आमच्याकडे ताकद आहे, पण विसरू नका वेळ ही प्रत्येकाची येते, आज दिवस तुमचे असतील उद्या आमचे असतील, असं संजय शिरसाट भाजपला आणि अजित पवारांच्याच पक्षाला उपरोखितपणे बोलताना दिसत आहेत. हे फक्त एका ठिकाणची परिस्थिती नाही, अनेक ठिकाणी अशाच पद्धतीचं जे आहे ते लागू आहे. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांनी जसं पेटवलं तेव्हापासूनचं ते पेटलेलं पेटतच चाललंय, तो जाळं विझवण्यासाठी कोणीही पुढे येत नाहीये. तिकडे श्रीकांत शिंदेंना रवींद्र चव्हाण, गणेश नाईक जाम करताना दिसत आहेत. आता श्रीकांत शिंदेंवरती आले, आधीच वेगवेगळ्या आमदारांवरती आलेलं आहे, अनेक लोक अडचणीत आलेले आहेत. सगळ्या गोष्टींचा जर बारीक सारीक आढावा घ्यायचा जर ठरला तर जे काही घडतंय ते शिंदेसोबतच घडतंय. बरं, या सगळ्यांमध्ये पस्तीस आमदार फुटणार, उदय सामंत उपमुख्यमंत्री होणार, ह्या गोष्टी फक्त चर्चेच्या नाही आहेत. जे उद्धव ठाकरेंसोबत शिंदे करू शकतात तीच गोष्ट उदय सामंत शिंदेसोबत करू शकतात. शेवटी राजकीय महत्त्वाकांक्षा ही गोष्ट अशीच आहे की याच्यातून कोणीच वाचलेलं नाहीये. त्यामुळं जर ते पस्तीस फुटणारे असतील तर जे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या दहा पंधरा लोकांच्या नावावरती केसेस, भानगडी, चौकशी, घोटाळ्यांचे आरोप होत आहेत तेच फुटतील, कारण शिंदे जर भाजपसोबत जुमवून घेत नसतील तर ते शिंदेंना सोडणं पसंत करतील आणि हाच गट उदय सामंतांसोबत जाऊ शकतो असा अंदाज बांधला जातोय. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला न्यूज महाराष्ट्र चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.